अंतिम लढत
शिरसीकर, क्रीडा मार्गदर्शक माननीय श्री बालाजी शिरसीकर.
शुभम थोरात सॉरी अक्षय हिरगडे कोल्हापूर आणि ज्ञानेश्वर महानवर लातूर.
यानंतर माननीय ॲडव्होकेट दत्ताजी पाटील, माजी नगरसेवक माननीय ॲडव्होकेट दत्ताजी पाटील यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय श्री प्रवीण कोंडेकर सर, क्रीडा अधिकारी माननीय श्री प्रवीण कोंडेकर सर.
मोहन पाटील कोल्हापूर शहर रेड कास्टूम वर्सेस तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
आणि
आपली कुस्ती मॅट क्रमांक तीन वर लागते. चला आतमध्ये या.
मॅच क्रमांक एक वरती एकशे पंचवीस किलो वजन गटाची फायनलची कुस्ती सुदर्शन खोतकर लाल कास्टूम आणि जय पाटील निळा कास्टूम.
ॲडव्होकेट दत्ताजी पाटील माजी नगरसेवक यांना सन्मानित करतायत माननीय श्री प्रवीण कोंडेकर, क्रीडा अधिकारी. आणि यानंतरचा सन्मान अतिशय प्रत्येक गोष्टीत तज्ञ असणारं नाव ज्यांच्या नावामध्ये सामावले असे प्रवीण सुरडकर, गट विकास अधिकारी उदगीर, माननीय श्री प्रवीण सुरडकर यांना सन्मानित करण्यासाठी मी माननीय श्री
एक अतिशय कुस्ती चालू होत आहे. मॅट क्रमांक एक.
मॅट क्रमांक तीन वर यायचे.
जयराजजी मुंडे यांना निमंत्रित करते.
मोहन पाटील कोल्हापूर शहर रेड कास्टूम वर्सेस तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
जिल्हा क्रीडा मार्गदर्शक जयराजजी मुंडे.
मॅट क्रमांक तीन वर आपली कुस्ती लागते. चला.
एकशे पंचवीस किलो ब्रॉन्झ मॅट क्रमांक तीन मोहन पाटील कोल्हापूर, तेजस मोरे कोल्हापूर.
झालेल्या कुस्तीमध्ये तांत्रिक गुणांवरती अक्षय हिरगडे कोल्हापूर शहर प्रथम क्रमांक, ज्ञानेश्वर महानवर लातूर जिल्हा द्वितीय क्रमांक.
आपली कुस्ती मॅट नंबर तीन होत आहे.
यानंतर माननीय समीरजी शेख, माननीय श्री समीरजी शेख यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन माननीय श्री जय टेंबरे सर, तालुका क्रीडा अधिकारी माननीय श्री जय टेंबरे सर.
मोहन पाटील, मोहन पाटील कोल्हापूर शहर आणि तेजस पाटील कोल्हापूर जिल्हा.
माननीय श्री समीर शेख यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते तालुका क्रीडा अधिकारी माननीय श्री
तेजस मोरे
जय टेंबरे सर.
मॅट क्रमांक तीन वर मोहन पाटील कोल्हापूर आणि तेजस
महाराष्ट्र केसरीमध्ये जो आपण थरार अनुभवतो तोच सारखा थरार आता मॅट क्रमांक वन वर सुरू आहे.
यानंतर माननीय दीपालीताई आवटे, माननीय दीपालीताई आवटे, जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस लातूर.
महाराष्ट्र केसरीमध्ये जी एकशे पंचवीस किलोची जी कुस्ती असते, ज्याने महाराष्ट्र केसरीचा विजेता होतो, तीच महाराष्ट्र
माननीय
तेजस मोरे
महाराष्ट्र
दीपालीताई आवटे,
कोल्हापूर
केसरी म्हणजे
जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी
शहर ब्लू कास्टूम.
महाराष्ट्र केसरीचा सराव आपण
काँग्रेस पार्टी लातूर यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते
तेजस मोरे कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम.
अहमदनगर विरुद्ध सोलापूर
माननीय श्री शंकर
आपली कुस्ती मॅट
असा आता
भास्करे सर,
क्रमांक तीन वर लागते.
मुकाबला मॅट क्रमांक सुरू आहे.
क्रीडा अधिकारी माननीय श्री शंकर भास्करे सर. यानंतर माननीय श्री बालाजी
तेजस मोरे कोल्हापूर
लाईव्ह
शिरसेकर सर यांना मी विनंती
पहिला
लाईव्ह मॅट
करेन.
पुकार.
क्रमांक वन.
ओके. यानंतर माननीय प्रवीण भोळे सर, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष माननीय श्री प्रवीण भोळे सर, माननीय श्री शिवाजी कोळी सर, क्रीडा मार्गदर्शक यांना मी विनंती करते कृपया त्यांनी माननीय प्रवीण भोळे सर यांना सन्मानित करावं.
तेजस मोरे कोल्हापूर दुसरा पुकार.
यानंतर माननीय उर्मिलाताई वाघमारे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, माननीय उर्मिलाताई वाघमारे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करेन.
तेजस मोरे कोल्हापूर तिसरा आणि अंतिम पुकार.
ओके.
गैरहजर असल्या- असल्यामुळे मोहन पाटील कोल्हापूर शहर यांना पुढे चाल.
यानंतर माननीय सुंदर बोंद्रे सर, सीईओ नाही आहेत का? ओके.
मॅट क्रमांक तीन वरील आजचा कार्यक्रम संपलेला आहे असं मी घोषित करतो.
यानंतर माननीय अर्जुन आगलावे, माजी तालुका अध्यक्ष जळकोट, माननीय श्री अर्जुन आगलावे, माजी तालुका अध्यक्ष जळकोट यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय शंकर भास्करे सर, क्रीडा अधिकारी माननीय श्री शंकर भास्करे सर. सर्व तांत्रिक अधिकारी मधल्या मॅटवर एकत्र येण्याची सूचना आहे. प्लीज सगळ्यांनी ग्रुप फोटोसाठी मधल्या मॅटवर यायचे तांत्रिक अधिकारी. यानंतर माननीय मजीद मोमीन, ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री मजीद मोमीन यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय श्री प्रवीण कोंडेकर सर, क्रीडा अधिकारी माननीय श्री प्रवीण कोंडेकर सर. यानंतर माननीय श्री नरेंद्र मेडेवार, गट विकास अधिकारी जळकोट, माननीय श्री रवींद्र मेडेवार, गट विकास अधिकारी जळकोट यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते माननीय राजेंद्रजी जाधव यांना विनंती, कृपया त्यांनी माननीय मेडेवार सरांना सन्मानित करायचे. यानंतर ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय प्रकाश राठोड, ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री प्रकाश राठोड यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करेन पुन्हा एकदा. यानंतर माननीय श्री नवनाथ गायकवाड, माननीय श्री नवनाथ गायकवाड यांना सन्मानित करण्यासाठी मी पुन्हा एकदा विनंती करेन माननीय श्री जयराज मुंडे सरांना.
गुंड सर, प्रोटेस्ट आलेला आहे मारुती तात्या सातव सर.
आणि यानंतर आपण पंचांचे सन्मान घेतो आहोत. माननीय पंच ज्यांचं नाव आहे माननीय श्री रामचंद्र.
जळकोट, माननीय श्री रवींद्र मेडेवार, गट विकास अधिकारी जळकोट यांना सन्मानित करण्यासाठी मी निमंत्रित करते. माननीय राजेंद्रजी जाधव यांना विनंती करते. माननीय श्री प्रकाश राठोड यांना माननीय यांना विनंती कृपया अहमद सरवर सर, माननीय श्री अहमद सरवर सर यांना सन्मानित करण्यासाठी माननीय श्री लोदगेकर सरांना विनंती, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. माननीय श्री अहमद सरवर यांना विन सन्मानित करण्यासाठी विनंती करते मी श्री लोदगेकर सरांना. माननीय श्री शेख फैयाज, माननीय लोदगेकर सरांनाच विनंती आहे की या दोन्ही मान्यवरांना सन्मानित करायचंय. माननीय श्री शेख फैयाज. यानंतर माजी नगरसेवक संग्राम टाले आणि ओके, आताचे मान्यवर दोन्हीही माजी नगरसेवक आहेत, त्यांचा मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. यानंतर माननीय संग्राम टाले, माननीय श्री संग्राम टाले यांना सन्मानित करण्यासाठी माननीय श्री विनायकजी जाधव यांना विनंती, कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं.
आणि हा भव्य दिव्य सोहळा ज्यांच्या अथक परिश्रमाच्या मार्गदर्शनामधून आणि मागील तीन दिवस खरं तर माननीय लकडे सरांबरोबर पाठीशी दत्तमूर्ती तीन आहेत. एक म्हणजे माननीय युवराज नाईक सर, दुसरे म्हणजे माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके संजय सबनीस सर आणि त्यासोबतच माननीय सुधीर मोरे सर. ब्रह्मा विष्णू महेशाची भूमिका निभावणारे हे तीन, यातील एक अर्थातच विष्णू अवतार ज्यांना आपण आपल्या क्रीडा क्षेत्रातले म्हणतो, माननीय श्री युवराज नाईक सर यांना सन्मानित करण्याची विनंती मी माननीय सुधीर मोरे सर यांना करते. कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करावं. माननीय श्री युवराज नाईक सर, उपसंचालक क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय. यानंतर माननीय जानीभाई सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष माननीय श्री जानीभाई सय्यद यांना सन्मानित करण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करते. कृपया माननीय लकडे सरांनी त्यांना सन्मानित करावं. जानीभाई सय्यद. आणि यानंतर माननीय शशिकांत भाऊ बनसोडे यांना सन्मानित करण्याची विनंती मी पुन्हा एकदा माननीय लकडे सरांना करेन. यानंतर वर्षाताई मुस्कावाड, माननीय वर्षाताई मुस्कावाड स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व करणाऱ्या, त्यांना मी सन्मान स्वीकारण्यासाठी समोर आमंत्रित करते. यानंतर माननीय श्री संगम टाले, माननीय श्री संग्राम टाले. यानंतर माननीय श्री विनायक जाधव, माननीय श्री विनायक जाधव. धन्यवाद. आणि उपस्थित सर्व मान्यवरांचं संयोजन समितीच्या वतीने शब्दसुमनांनी मनपूर्वक स्वागत. आणि यानंतर प्रत्येक कार्यक्रम आयोजित करण्याच्या पाठीमागे एक महत्वाची आणि संकल्पना असते. तो कार्यक्रम का आयोजित केला जातो, नेमकं काय असतं हे ऐकणं म्हणजे त्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागतपर मनोगत असतं. आणि म्हणूनच आपल्या आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक माननीय श्री श्याम ढावळे सर, प्राध्यापक श्याम ढावळे सर माझ्या बरोबरीने पूर्ण वेळ मला इथे मदत करणारे, खरं तर त्यांचाच सन्मान बाकी आहे. माननीय मोरे सरांना विनंती, त्यांनी श्याम ढावळे सरांना सन्मानित करायचे. ज्यांच्या नावामध्येच विष्णू भगवानांचं नाव आहे, सगळीकडेच लीलया काम करणारे माननीय श्याम ढावळे सर सन्मानित करतायत माननीय सुधीर मोरे सर.
आणि खरं तर हा भव्य दिव्य सोहळा चोख सुरक्षेशिवाय शक्यच नसतो आणि पोलिसातील माणूस तुम्ही जाणून घ्यावं जरा असं ज्यांना म्हटलं जातं असे आपल्या उदगीर नगरीचे सर्व पोलीस निरीक्षक आणि पी आय सर खूप तीन दिवस कायम आपल्या पाठीशी राहिले म्हणून हा सोहळा इथे भव्य दिव्य स्वरूपात साकार होऊ शकला. त्यांचं प्रतिनिधित्व करणारे माननीय पी आय यांचा प्रातिनिधिक सन्मान माननीय श्री सोनकवडे सर आणि माननीय श्री पवार सर या दोन्हीही पी आय सरांना सन्मानित करण्यासाठी लकडे सरांना विनंती करते. त्यांना दोघांना कृपया सन्मानित करायचे. आपल्या पोलीस प्रशासनातील कर्तव्यदक्ष पी आय माननीय श्री पवार सर आणि सोनकवडे सर यांना सन्मानित करतायत माननीय श्री जगन्नाथ लकडे सर. आणि यानंतर पुन्हा एकदा मी वळती आहे. आजचा हा भव्य दिव्य सोहळा तीन दिवस साकार होतो आहे. संकल्पना जरी आपल्या महाराष्ट्र राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांची असली तरी या संकल्पनेला तितक्याच रूपात साकार करण्यासाठी मी जसं म्हटलं तसं ब्रह्म विष्णू महेशाची मूर्ती साकार असणारे क्रीडा अधिकारी आपले उपसंचालक तीन आणि त्यासोबतच सहसंचालक नेहमीच आपल्या पाठीशी आहेत. म्हणूनच माननीय जगन्नाथ लकडे सरांच्या पाठीशी असणारी ही मंडळी आहेत, म्हणून लकडे सरांनी ही लीला लीला आपल्या पाठीशी पेलली आहे आणि हे शिवधनुष्य पेललंय. म्हणूनच हा कार्यक्रम कसा आणि का साकार झाला हे ऐकणं म्हणजे स्वागतपर मनोगत आणि ते मनोगत व्यक्त करण्यासाठी मी निमंत्रित करते अतिशय धैर्य आणि सुधीर ज्यांच्या नावामध्ये सामावलेलं आहे असे माननीय श्री सुधीर मोरे सर.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा तेवीस चोवीस या स्पर्धेचा आजचा शेवटचा आणि अंतिम दिवस. गेले तीन दिवस या स्पर्धा या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आयोजित होत आहे. या स्पर्धेच्या आयोजनाकरिता जे जे म्हणून ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले तो एक असा भव्य दिव्य या स्पर्धा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या सर्वांचं मी मनापासून एक खेळाडू या नात्याने आभार मानतो. महाराष्ट्र शासनाने या स्पर्धा सुरुवातीला एकोणीसशे शहाण्णव पासून सुरू केल्या होत्या. त्यावेळेस अखिल भारतीय स्वरूपामध्ये या स्पर्धा होत होत्या, पण दरम्यानच्या काळामध्ये ज्या स्पर्धा जे रोख बक्षिसं होती ती सर्व इतर राज्याच्या खेळाडूंना प्राप्त होत होती. त्यामुळे आमच्या विभागाने असा प्रस्ताव दिला आणि हा याला राज्यस्तरीय असं स्वरूप आणि या मातीतल्या पैलवानांना याच ठिकाणी सन्मान मिळाला पाहिजे, त्यांना यथोचित सन्मान त्यांचा झाला पाहिजे म्हणून राज्यस्तरीय स्तरावर या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या. मधल्या काळामध्ये यामध्ये भरीव अशी अनुदानामध्ये रोख बक्षिसामध्ये वाढ करण्यात आली.